नमस्कार शेतकरी बांधवांनो, बऱ्याच दिवसापासून केळी एक्सपोर्ट वाढती संधी आणि त्याचा शेतकऱ्यांना होणारा फायदा या विषयावर एक व्हिडिओ बनवायचा होता आपल्यासाठी. या व्हिडिओमार्फत तोच प्रयत्न राहील थोडीशी वेगळी माहिती देण्याचा. कारण गेल्या काही वर्षांपूर्वी जे केळीचे दर होते पाच रुपयापासून ते दहा रुपयापर्यंत, जास्तीत जास्त अकरा ते बारापर्यंत, म्हणजे ते फक्त लोकलसाठी भारतापुरते मर्यादित होते. सध्या पण लोकल मार्केटची तीच स्थिती आहे. सध्या पण आठ नऊ दहा अकरा रुपये हीच काहीतरी रेंज आता चालू आहे लोकल मार्केटसाठी. त्यासाठी आता थोडेसे पुढे जाऊन विचार केला पाहिजे एक्सपोर्टसाठी. म्हणजे आपण जी केळी लागवड करणार आहोत त्यामध्ये आपण आपला माल हा एक्सपोर्ट झाला पाहिजे या दृष्टिकोनातूनच प्रयत्न केले पाहिजेत. कारण एक गोष्ट लक्षात घ्या की जेव्हा एक्सपोर्ट निर्यात जास्त वाढली म्हणजे दोन हजार एकोणीस ते दोन हजार वीसपासून एक्सपोर्टने उच्चांक गाठलेला आहे. म्हणजे आपण बघू शकताय की सध्या काही तीन ते चार वर्षापासून गेल्या निर्यातीचे दर जे आहेत ते तेरा चौदा आणि उच्चांकी जवळजवळ चौतीस रुपयापर्यंत ते गेलेले आहेत. प्रति किलोसाठी हा दर आता शेतकऱ्यांना भेटत आहे. आजच्या घडीला म्हणजे ऑगस्ट दोन हजार पंचवीस चालू आहे सध्या. एक्सपोर्टचे दर सध्या एकवीस बावीस ते पंचवीसपर्यंतची सध्याची रेंज आहे. थोडे चढ उतार होत आहेत, परंतु जे एक्सपोर्टचे जे दर आहेत ते सध्या स्थिर आहेत, म्हणजे चांगले आहेत. म्हणूनच याचा फायदा जर घ्यायचा असेल आपल्याला तर आपला हा माल एक्सपोर्ट दर्जाचा त्या क्वालिटीचा बनणे खूप गरजेचे आहे. तेव्हाच आपल्याला या मार्केटचा फायदा घेता येईल, हे गोष्ट लक्षात घ्या. सध्याची स्थिती पाहता येणाऱ्या काही चार ते पाच वर्षापर्यंत जी एक्सपोर्ट क्वालिटी केळीची मागणी आहे ती वाढतच राहील, त्याच्या पुढे सुद्धा वाढतच राहणार आहे, पण किमान चार ते पाच वर्ष तरी ही मागणी चांगली राहील असा अंदाज आहे. आपल्याला असा प्रश्न नक्कीच पडत असेल की मी हे जे सांगतोय ते कोणत्या आधारावर सांगत आहे. जो चार ते पाच वर्षातील एक्सपोर्टचा जो डाटा आहे त्याच्या बेसवर मी थोडीशी माहिती काढलेली आहे आणि तीच माहिती आपल्यासमोर सांगण्याचा माझा हा छोटासा प्रयत्न आहे. कारण शेतकरी बांधवांनो, दोन हजार एकोणीस दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस या काळात जवळजवळ केळी निर्यातीमध्ये सातपट वाढ झालेली आहे. तुम्हाला हा एक्सपोर्टचा मी डाटा सांगतो. दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीस या काळामध्ये एक पॉईंट एक्क्याण्णव लाख टन केळी निर्यातचा आकडा आहे. त्याच्यानंतर बावीस आणि तेवीसमध्ये तो आकडा वाढून तीन पॉईंट सहा लाख टन निर्यात आहे. त्याच्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये पाच लाख टन एवढा डाटा आहे आणि दोन हजार चोवीसमध्ये टनेजमध्ये हा डाटा उपलब्ध नव्हता, पण तो डॉलरमध्ये म्हणजे जवळजवळ तीनशे तीन मिलियन्स इतकी उच्चांक गाठलेला आहे. म्हणजे जवळपास ह्या पाच वर्षामध्ये सात पट वाढ ही एक्सपोर्टमध्ये झालेली आहे. मग येणाऱ्या काळातसुद्धा अशीच मागणी वाढत राहील हे या आकड्यावरून आपल्या लक्षात येत आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्या की एवढ्या चांगल्या संधी असतील तर मग आपण कुठे कमी पडत आहोत, एवढे तंत्रज्ञान पुढे जाऊन कोणत्या गोष्टीत आपण मागे आहोत याचा विचार करून सुधारणा करणे खूप गरजेचे आहे. म्हणून आपला माल हा एक्सपोर्टसाठीच गेला पाहिजे हे आपल्याला प्रयत्न करायचे आहे. मग आता एवढी आकडेवारी वाढण्यामागची कारणे कोणती आहेत? बऱ्याच गोष्टी आपल्याला माहीत नसतात, त्या जाणून घेणे खूपच गरजेचे आहे. महाराष्ट्र, गुजरात, आंध्र प्रदेश, तमिळनाडू येथे मोठ्या प्रमाणावर लागवड वाढली आहे. पण हे वाढत असताना त्याची गुणवत्ता पण वाढू लागली आहे. गुणवत्ता का वाढली तर योग्य अंतर, ड्रीपचे नियोजन व सर्व बाकीचे व्यवस्थापन, नवीन तंत्रज्ञान याचा उत्पादनावर नक्कीच सध्या परिणाम होत आहे. त्याचबरोबर नवीन बाजारपेठा वाढल्या. हे बघा, आधी केळी फक्त नेपाळ, भूतान, मध्यपूर्व जात होती, पण जेव्हापासून Iran, Iraq, U A E, Oman, Saudi, Egypt, Netherland, Russia तसेच युरोप इथे एक्सपोर्ट चालू झाले तेव्हापासून आजपर्यंत ही मागणी वाढतच चाललेली आहे. त्याचबरोबर साठवणूक व वाहतूक यामध्ये सुधारणा झाली आहे. यामध्ये controlled atmosphere storage, pre cooling chamber यामुळे लांब पल्ल्याच्या देशात केळी पोहोचवणे सोपे झाले आहे. आता यामध्ये सरकारी धोरणांचा पण चांगला समावेश आहे. APEDA, Agricultural and Processed Food Product Export Development Authority, ही जी भारत सरकारच्या कॉमर्स अँड इंडस्ट्री मंत्रालयाखाली संस्था आहे. यांच्यामार्फत जे प्री कूलिंग युनिट्स आहेत, पॅकेज हाऊस, कोल्ड स्टोरेज यांच्यासाठी सबसिडी उपलब्ध करून देण्याचं काम अपेडा करत असते. त्याचबरोबर अपेडा वेगवेगळ्या देशांशी करार करून नवीन बाजारपेठ आपल्याला उपलब्ध करून देत आहे. जे एक्झिबिशन असतात त्यामध्ये आपल्या केळीची क्वालिटी दाखवून डिमांड वाढवण्याचं काम हे अपेडा करते. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, रशिया तर सध्या भारतासाठी एक मोठे टार्गेट मार्केट म्हणून उदयास येत आहे. म्हणून इथून पुढे एक्सपोर्टसाठी केळी मागणी वाढतच राहणार आहे हे यावरून लक्षात येते. येणाऱ्या काळातसुद्धा युरोपातील जे देश आहेत, U K, France, Germany, Netherland, Russia हे जे देश आहेत हे पुढील बाजारपेठा ठरू शकतात. मग हे सर्व विचारात जर घेतले तर नक्कीच लक्षात घेण्यासारखे आहे की आपल्याला संधी चांगली आहे. हां, सध्या केळी व्यवस्थापन खर्च पण वाढत आहेत, परंतु योग्य व्यवस्थापन आणि मार्गदर्शन यांची जोड करून नक्कीच आपण एक्सपोर्ट क्वालिटी केळी उत्पादन घेऊ शकतो. त्यासाठी वेळोवेळी अपडेट राहणे आणि नवीन तंत्रज्ञानाचा वापर करणे हे खूप गरजेचे आहे. शेतकरी बांधवांनो, आपेडाने नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी पहिली ट्रायल शिपमेंट नेदरलँड या युरोपियन देशात समुद्री मार्गाने पाठवली. या ट्रायल शिपमेंटमुळे भारतीय केळींना युरोपियन बाजारपेठेची दारे अधिक खुली झाली आहेत.
आणि विशेष म्हणजे ही पहिली शिपमेंट होती, यातील केळी आपल्या महाराष्ट्रातीलच होती, हे पण लक्षात घ्या. ह्या सर्व चांगल्या संधी झाल्या, पण काही गोष्टी अशासुद्धा आहेत की ज्याचे परिणाम होत असतात. दरातील अस्थिरता याचा फटका नक्कीच बऱ्याच वेळेला शेतकऱ्यांना बसत असतो, कारण वाढता खर्च, त्यामुळे किमान मार्केट पंधरा रुपये तरी पाहिजे, म्हणजे आपला लॉस तरी होणार नाही. त्याचबरोबर युरोपियन देशांत टॅरिफ जास्त आहे. तसेच ॲपेडा व भारत सरकारकडून लॉजिस्टिक, रजिस्ट्रेशन, तांत्रिक मदत, एक्सपोर्ट हब जे आहेत यावरील समस्यांवर प्रयत्न सुरू असतात, पण अजूनही मोठ्या प्रमाणात सुधारणा होणे खूपच गरजेचे आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही माहिती सर्व सांगण्यामागचे कारण हेच होते की आपण जे सध्या केळी शेती करत आहे यामध्ये बदल करून एक्सपोर्ट क्वालिटीचा माल आपला कसा तयार होईल हे सध्या करणे खूप गरजेचे आहे. आपल्याला ही सर्व माहिती माहीत असणे हेच या व्हिडिओमागील एक उद्दिष्ट होते. अशी जी आपली ही थोडक्यात माहिती देण्याचा हा माझा प्रयत्न होता, जेणेकरून आपल्या या सर्व गोष्टी लक्षात येतील. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, जेणेकरून पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी मला पण प्रोत्साहन भेटेल आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.